राजकारणात येण्यापूर्वी तुम्हाला राजकारण आवडत नव्हतं, म्हणजे तुमच्या महाविद्यालयीन काळाच्या दरम्यान, तर त्यावेळी तुम्ही राजकारणात नसते, म्हणजे आज जर राजकारणात नसते तर तुमचं कुठलं आवडीचं क्षेत्र होतं की त्यात तुम्ही तुमचं नाव करणार होते?
मी तुम्हाला खरं सांगतो की राजकारणाशी माझा दुरून दुरूनही संबंध नव्हता आणि मला खरंच एखाद्या क्षेत्राचं माणसाला काय म्हणजे त्याचं म्हणजे एक निगेटिव्ह मत असते राजकारणाबद्दलचं किंवा आवडत नसते, कारण हे सगळं घरातला संघर्ष राजकारणातला मी फार जवळून बघितला होता, त्यामुळे त्या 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 गोष्टीची थोडी चीड यायची आणि त्याच्यातनं बाबा आपल्याला ह्या क्षेत्रात कधी जायचंच नाही असं ठरवून बसल्याला मी युवक मी सिंहगडला त्या ठिकाणी माझं इंजिनिअरिंगचं शिक्षण त्या ठिकाणी चालू होतं आणि I T क्षेत्रात आता पूर्ण झालं असतं तर कदाचित काही कुठंतरी एखादं काय म्हणायचं त्याला सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून कुठंतरी प्रोग्रॅमिंग करत एखादी त्या C plus plus C plus असे तुमचे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचे कार्यक्रम घेतले असते, तुमच्यासारखंच असलं एखादं letsup बी काढून कदाचित. आणि प्रांजळ सांगतो, माणसाला भिणारा मी माणूस, दोन माणसं जर समोरून आले तर त्याला काय बोलावं हा प्रश्न मला पडायचा, म्हणजे मी जेव्हा राजकारणाच्या पूर्वी यायचो. आणि भाषण तर तुम्ही सोडून द्या, आमची छत्रपती शाळा होती, त्या शाळेत काय असायचं, महापुरुषांच्या ज्या दिवशी जयंती असायच्या त्या दिवशी त्या महापुरुषावर भाषणं असायची आणि वर्गातली पोरं ठरलेली असायची की अमुक दिवशी ह्या दिवशी भाषण करायचं हे ना. मग ज्या दिवशी माझा नंबर यायचा, मी आयुष्यात कधी शाळा बुडवली नाही, पण ज्या दिवशी माझं भाषण असेल त्या दिवशी मात्र मी शाळेत गेलो नाही. ही माझी परिस्थिती. आणि एक त्याच्यात सांगतो, माणसाला आयुष्यात काय शिकवत असेल तर परिस्थिती, त्याच्यावर पडणारी परिस्थिती, त्याच्यावर पडणारी जबाबदारी ही जी शिकवती ती मला वाटते कदाचित कुठल्याच कोचिंग क्लासमध्ये आणि कुठल्याच पद्धतीनं तुम्हाला ती मिळू शकत नाही. परिस्थिती तुम्हाला सगळं शिकवती.